गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, पोलीसवाला एकशे बारा आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. भुसावळात अवैध गॅस रिफिलिंग व्यवसाय सुरू, लाखोंचा मुद्देमाल जप्त. भुसावळ शहरातील जामनेर रोडवरील स्टेट बँक मुख्य शाखेच्या पाठीमागे गेल्या कित्येक दिवसांपासून अवैध गॅस रिफिलिंग व्यवसाय सुरू आहे. याबाबत सविस्तर वृत्तांत असे की, तहसीलदार नीता लबडे मॅडम यांना गोपनीय माहिती मिळाल्याच्या आधारे महसूल पथक व अधिकारी यांना दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी कारवाई करण्याचे आदेश दिल्यावरून Raju auto care and car washing सेंटरला दुपारी तीन वाजेच्या दरम्यान रिक्षामध्ये घरगुती गॅस भरत असताना महसूल विभागाने कारवाई करीत अवैध गॅस रिफिलिंगचे साहित्य जप्त करीत कारवाई केली. बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील भुसावळ शहरातील जामनेर रोडवरील स्टेट बँक मुख्य शाखेच्या पाठीमागे गेल्या कित्येक दिवसांपासून Raju auto care and car washing सेंटरच्या आड अवैध गॅस रिफिलिंग व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती तहसीलदार नीता लबडे मॅडम यांना मिळाल्यावरून घटनास्थळी महसूल विभागाचे पुरवठा अधिकारी अतुल नागरगोजे व कर्मचाऱ्यांनी सापळा रचून खात्री केली असता संशयित आरोपी शाहरुख खाटीक, राहणार आयान कॉलनी, फुटबॉल बिल्डिंग, भुसावळ हा रिक्षामध्ये एच पी कंपनीचे घरगुती गॅस सिलेंडर नागरिकांच्या जीवास धोका तसेच स्फोटक असणारे वापर करीत असताना अवैध गॅस रिफिलिंग करताना मिळून आले. घटनास्थळी एक कॉम्प्रेसर मशीन, दहा गॅस सिलेंडर, एक इलेक्ट्रॉनिक वजन काटा, एक रिक्षा व इतर साहित्य असे लाखो रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या कारवाईमुळे शहरातील अवैध गॅस रिफिलिंग करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कारवाई तहसीलदार नीता लबडे, पुरवठा अधिकारी अतुल नागरगोजे व कर्मचारी तर बाजारपेठ पोलीस स्टेशनचे कर्मचारी सचिन चौधरी, राहुल वानखेडे यांनी केली.